मित्रांनो, आता आपण आपल्या समोर स्क्रीनवर जी पालेभाजी आहे चाकवत पानभाजी, याची माहिती आपण घेणार आहोत. अर्थात तक्ते स्वरूपात घेणार आहोत. पुढची मी इमेज घेतो, हस्तलिखित आहे. चाकवत C H A K W A T असं इंग्लिशमध्ये सांगता येईल. चाकवत शास्त्रीय नाव आहे ॲट्रिपेक्स हॉर्टेन्सिस. हे उगमस्थान भारत देश आहे. तर चाकवत ही कोवळ्या पानांसाठी प्रसिद्ध असणारी भाजी आहे. याच्यामध्ये जीवनसत्व आणि खनिजे भरपूर आहेत. याचं कुळ जे आहे ते चिनोपोडिएसी कुळ आहे. म्हणजे आपल्या देशात उगम पावले आणि चिनोपोडिएसी कुळ असणारी ही भाजी पानांसाठी लागवड केली जाते. वाढीची सवय जर बघाल तर हंगामी भाजी आहे. बियांची टोकन केल्यानंतर उगवण होऊन सर्वसाधारणपणे सव्वा महिना ते दीड महिन्यानंतर आपल्याला याची पानं मिळतात. त्याची खुडून पेंड्या बांधून विक्री केली जाते. आता हे जाणारं हवामान बघितलं तर ह्याला थंड हवामानाची गरज असते. सर्वसाधारणपणे पंधरा ते वीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान असावं. अधिक उच्च तापमान, गारपीट, धुके यासारखी परिस्थितीला मानवत नाही. तरीही आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये अतिशय टोकाचे उन्हाळ्याचे दिवस सोडले तर वर्षभराची लागण प्रक्रिया करू शकतो. जमिनी बघाल तर सर्वसाधारणपणे पाण्याचा निचरा करणाऱ्या सहा पूर्णांक पाच ते सात या दरम्यान सामू असणाऱ्या जमिनी आपण निवडाव्यात. आता कोणत्या जाती निवडायच्या? तर चाकवत नंबर आठ आणि चाकवत नंबर अकरा अशा दोन जाती आपण निवडू शकतो. आता लागवड सपाट तयार करून घ्यायचे आहेत, तीन बाय दोन मीटर आकाराचे. आणि आता सांगितल्या पद्धतीनं टोकाचे हवामानातील दिवस वगळले तर वर्षभराची लागण करू शकतो आपण. वीस सेंटीमीटर अंतरावरती पेरणी करायची. सर्वसाधारणपणे एक हेक्टर म्हणजे अडीच एकरसाठी आठ किलोचं बियाणं लागतं. आंतरमशागतीचा विचार जर केला तर उगवण झाल्यानंतर पंधरा दिवसांनी एकदा खुरपणी करायची.
दोन ओळीमधलं तण काढून टाकायचं आहे. पाणी सर्वसाधारणपणे आठ दिवसांतराने पाणी द्यायचं आहे. असं व्यवस्थापन आपण करत गेलो तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं उत्पादन मिळतं. खत सर्वसाधारणपणे विचार जर केला तर युरिया लागवडीच्या वेळेला वीस किलो आणि नंतर एक फवारणी केली पाण्यातून तर त्याची गरज पूर्ण होते. शेणखत पाच ते दहा टन हेक्टरी द्यावं असं सुचवता येईल. काढणी बघाल तर लागण केल्यापासून चाळीस दिवसानंतर कापणी आपण करू शकतो. खोडायची पानं आणि पेंड्यामधून विक्री करायची. सात ते आठ टन उत्पादन मिळतं एक हेक्टरला. किडी म्हणजे दोन आहेत, मावा आणि पाने खाणारी अळी. यासाठी मॅलॅथिऑन औषध आपण फवारू शकतो. आणि रोगामध्ये पांढरा करपा आणि मर रोग आहे, त्यासाठी आपण बावीस टीन फवारून देऊ शकतो. अशा पद्धतीने चाकवत पिकाची माहिती आहे. आता पुढची दोन पिकं एकत्र चार्टमध्ये घेतलेत. एक आहे ती राजगिरा भाजी आणि दुसरी आहे ती आळू भाजी. आळू भाजी पानांसाठी आणि तसेच आपण जमिनीत जो कंद असतो त्या कंदासाठी सुद्धा हे व्यवस्थापन केलं जातं कोकणामध्ये विशेषतः. तर आता त्याची पण आपण माहिती थोडक्यात या ठिकाणी घेऊया तक्ते स्वरूपात अर्थातच. तर पहिल्यांदा राजगिरा, याला चवळई, बडी चवळई असं पण म्हणतात. अमॅरंथस इंग्रजी नाव आहे. अमॅरंथस ब्लिट्स असं शास्त्रीय नाव आहे. अमॅरंथसी कुल आहे आणि भारत आणि चीनच्या प्रांतामध्ये म्हणजे आशिया खंडात हे पीक उगम पावलं आहे. तिथून त्याची जगभरामध्ये शेती केली जाते. कोवळी पानं भाजीसाठी वापरतात, फ्राय करून खाण्यासाठी भाजी वापरली जाते. यामध्ये पण खनिज आणि जीवनसत्व मुबलक प्रमाणामध्ये आहेत. तंतुही चांगल्या पद्धतीने मिळतात. हंगामी भाजी आहे आणि पक्व झालेला राजगिरा आपण मग राजगिऱ्याचे लाडू बनवण्यासाठी पण आपण करू शकतो त्याचा उपयोग. आता पानांसाठी जास्त प्रसिद्ध भाजी आहे. हवामान बघाल तर सर्व प्रकारच्या हवामानामध्ये, अतिशय टोकाचे नाही, अति पाऊस किंवा अतिउष्ण अति थंडी सोडून बहुतेक सर्व प्रकारच्या हवामानात याची लागवड होऊ शकते. जमीन बघाल तर सात साम असणाऱ्या पाण्याचा निचरा करणाऱ्या सर्व प्रकारच्या जमिनी आपण निवडू शकतो. जाती कोईमुतूर एक, कोईमुतूर दोन या दोन जाती प्रसिद्ध आहेत. सपाटोपे करून आपण जून, सप्टेंबर, जानेवारी अशा कालखंडात तीन वेळा दोन मीटर आकाराचे वाफे करायचे आणि एक फूट अंतरावरती पेरणी करायची. बिया आकाराने लहान असतात, त्यामुळे एक हेक्टरात दोन किलोचं बियाणं पुरतं. खत बघाल तर दहा टन शेणखत पन्नास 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 किलो एन पी के द्यायचं आहे. अर्धनत्र सरसरण पंचवीस नंतर द्यायचं आहे. खुरपणी करून तणाचा बंदोबस्त करण्याचे अंतर मशागतीचे काम वेळेत पूर्ण करायचे आहे. पंधरा दिवसानंतर सरसरणपणे सहा ते सात दिवसांनी पाणी द्यायचं आहे. लागवड केल्यापासून पंचेचाळीस दिवसानंतर काढणे सुरू होते. कोवळी पानं खुडून देठापासून थोडा देठ घेऊन अर्थातच पेंड्यामधून विक्री करायची. पाच टन प्रति हेक्टर उत्पादन मिळतं. किडीचा सहसा प्रादुर्भाव होत नाही. रोप मर आणि तांबेरा हे दोन बुरशीजन्य रोग आहेत, त्यासाठी बावीस टन आपण फवारून देऊ शकतो. आता शेवटचं पीक आहे तक्ते स्वरूपातील माहिती माहितीचं अळू. याचं इंग्रजी नाव आहे अरविल. तर अळूचं इमेज परत एकदा दाखवतो तुम्हाला मी. तर या भाजीची माहिती आपण घेणार आहोत. अशी ही पानं, या पानांचा उपयोग भाजीसाठी करतात आणि अळू पण खालचा तळाचा जो असतो तो सुद्धा आपण वापरू शकतो, वापरला जातो. तर अळू अरविल, A R V L इंग्रजी नाव, शास्त्रीय नाव कोलोकॅशिया एस्क्युलेंटम. त्यानंतर एरेसी कुळ आहे. उगमस्थान आफ्रिका खंड आणि आशिया खंड अशा दोन ठिकाणी हे पीक उगम पावलेलं आहे. तर बदामाच्या आकार असणारी लांब देठाची ही पानं आणि त्याच्या तळाशी असणारा कंद असं हे व्यवस्थापन आहे. पानांचा उपयोग भाजी करण्यासाठी किंवा वडी करण्यासाठी केला जातो. थोडं काळजी घेऊन जी भाजी करावी लागते. देठ म्हणजे थोडंसं ज्यामध्ये कूस असल्यामुळं घसा खवखवण्याची शक्यता, त्यामुळे व्यवस्थित शिजवून भाजी करावी असं सांगता येईल, विशेषतः कंदाचा वापर करायचा असेल तर. तर हवामान बघाल तर उष्ण दमट हवामानाची गरज आहे. कोकणातलं हवामान उत्कृष्ट आहे. वीस अंश सेल्सिअस ते पस्तीस अंश सेल्सिअस दरम्यान तापमान आणि साठ टक्क्याच्या पुढे आर्द्रता. आम्लधर्मी जमिनी पाच पूर्णांक पाच ते सात पी एच पाण्याने निचरा करणाऱ्या, थोडं जास्त पाणी पण चालू शकतं. कोकण हरित पर्णी एस तीन, एस अकरा, सी नाईन अशा जाती ह्या प्रसिद्ध आहेत. जून आणि सप्टेंबर या दोन कालखंडात आपण हे लागण करू शकतो. वाफे तयार करून घ्यायचे, दीड फूट बा एक फूट अंतरावरती प्रत्येक ठिकाणी कंद लावून वाफे लागण करायचे. तीनशे ते एक हजार किलो प्रति हेक्टर बियाणं लागतं.
खतामध्ये पंधरा टन शेणखत आणि पंच्याहत्तर पन्नास पन्नास किलो एन पी के आवश्यक आहे. नत्र साडे सदतीस किलो सुरुवातीला द्यायचं आणि नंतर साडेसदतीस किलो हे एक महिन्यानंतर द्यायचे आहे. आंतरमशागत तणाची काढणी करणं, जमीन भुसभुशीत करणं आणि मातीची भर देणं कंदांना गरजेचे आहे. सर्वसाधारण लागण केल्यापासून अडीच महिन्यानंतर पानाची तोडणी करून त्याची विक्री करू शकतो. हेक्टरी सहा टन पानाचं उत्पादन मिळतं आणि कंदाचं उत्पादन नऊ टन मिळतं. असं हे एकूण उत्पादन आहे. किडीमध्ये मावा किडीचा प्रादुर्भाव होण्यासाठी मॅलेथॉन फवारून द्यावं. रोगामध्ये करपा आणि कोंब कूज असे दोन रोग आहेत, त्यासाठी बावीस टेनची फवारणी करावी. ठीक आहे, या ठिकाणी आपण थांबूयात.